नमस्कार मंडळी, 90चे दशक गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे उषाताई नाडकर्णी. आपल्या सहजसुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात त्यांनी हक्काची जागा निर्माण केली आहे. संपूर्ण चाहता वर्ग त्यांना आऊ या नावानेच ओळखतो. त्यांनी मराठी विश्व तर गाजवलेच, पण हिंदीतही त्यांनी आपला ठसका दाखवला आहे. कधी प्रेमळ आई तर कधी खट्याळ सासू अशी दोन्ही भूमिका त्यांनी साकारल्या. सध्या त्या सोनी वाहिनीवरील सेलिब्रिटी मास्टर शेफ या कार्यक्रमातून प्रेक्षकांना एक से बढ़कर एक पदार्थ बनवून प्रेक्षकांच्या मनात त्यांनी अजून हक्काची जागा निर्माण केली आहे. त्यांच्या हातचे पदार्थ खाऊन मास्टरशेफचे परीक्षक देखील त्यांच्या पाककलेच्या प्रेमात पडले आहेत. या वयात देखील त्यांचा उत्साह तारुण्याला लाजवेल असाच आहे. मात्र नुकतीच सेलिब्रिटी मास्टरशेफमधून अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांच्या बाबतीत एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. मास्टरशेफच्या शर्यतीतून उषा नाडकर्णी यांचा आज प्रवास थांबला आहे. त्या आज या शोमधून बाहेर पडल्या आहेत. त्यामुळे चाहते वर्ग प्रचंड नाराज झाले आहेत. स्पर्धा म्हटल्या तर वर खाली तर होणारच, पण एवढ्या वयात देखील त्यांनी तरुणाईला टक्कर दिली आहे. यामध्ये त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. दरम्यान उषाताई यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर पवित्र रिश्ता या मालिकेतील त्यांची भूमिका प्रचंड गाजली आणि त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तसेच बिग बॉस मराठी या पर्वामध्ये देखील त्या सहभागी झाल्या होत्या. तर मंडळी, तुम्हाला उषाताई नाडकर्णी यांचा कुठला मराठी चित्रपट सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.